नमस्कार मंडळी. बघा पेशंट, बघा पेशंट सकाळी कसा होता काय सांगू आता. ऑफिसला चाललो होतो. आज जायचं नाही, जाऊ नका, मला कसं तरी होतंय. आता काय कसं तरी होतंय. शेवटी मला आज ऑफिसला जाऊन दिलं नाही.
Or cold water. I would experience a sharp shooting sensation.
आता कसं आहे, ऐकावं लागतं, नाही ऐकलं तर मग सगळ्या गोष्टी अवघड होतात. सगळ्या नवऱ्यांना माहिती असणार, बिचारे नवरे काय अवस्था होती नंतर ऐकलं नाही तर. बघा आता कसं हसती, बघा कसं दात बघा कसे का. अरे दात दात दाखवू नको.
हं.
हे असं असते बघा, कठीण काम, कठीण.
हं.
आता बघितलं, मी नेहमी बोलतो, बोलत नाही हा, मुकी. आता मी बोलतो ती काही बोलत नाही, नुसतं दात दाखवायचे काम करते. दंतमंजन बघितलं आता पण. अरे कुछ तो बोलो, मीठी बात बोलो.
काय बोलणार? <chuckles> काय बोलणार?
काय नाही बोलणार बघा आता. मला असं बोलून बोलून काय सांगायचं आता. आणि सगळे म्हणतात मी मुका.
<laughs> हं. हं.
हा राघू, मी मैना,
<chuckles>
पण सगळं उलट आहे. असं आहे.
हं.
कसं आहे आमचं पहिल्यापासूनचं असं बॉन्डिंग आहे. मी जास्तीत जास्त बोलत असतो, हे हे काय नाही, कमीत कमी बोलत असती. म्हणजे तसं मला घाबरून वगैरे नाही ते तसं नाही, घाबरतो मीच हिला. तुम्ही विचारू शकता मी घाबरतो की नाही.
<chuckles>
पहिलं तोंडाने बोलते का? लाजू नकोस बाई.
हं, नाही राहत.
मग मी तुला नंतर एक रील्स करायला देणार,
हं.
घाबरू नकोस. चिमटा काढू नको, अगं दुखतो.
<chuckles>
बघा बघा
<laughs>
चिमटा कशी हळू का, अगं लाजू नको.
ते तसलं काय टाकू नका हो. चला कट करा. कट करा ते. एक तर तब्येत बरी नाही.
तब्येत बरी नाही पण चिमटा काढला का नाही, दाखवलं दाखवलं.
हं, जाऊ
त्यात लाजायचं काय? बायकांची अशी बारीक खोड असती, बारीक खोड म्हणजे काय खोडी काढायची. सगळ्यांना वाटतं कसे नवरा आगाव आहे, पण बायका लई आगाव असतात. काय नवऱ्यांना माहिती आहे बरं का, आहे की नाही? तुला काय वाटतंय?
काय नाही.
काय नाही. आता बोलली बघा, काही नाही.
ठेवून द्या, चला.
ठेवून द्या एक असं असं ठेवून द्या, ठेव.
कट करा. कट करा.
हे बघा आता ते कट करा, कट करा. एक सेकंद पण मी कट करणार नाही हं. सगळंच्या सगळं टाकणार.
हं, नका टाकू. असलं काय.
असलं काय चिमटा काढला तुम्हाला? लाजू नकोस, लाजू नकोस. बघितलं कशी पडली ते.
कंटाळा आलाय मला, बरं नाही तब्येत.
अरे सगळ्यांनाच बरं नाही वाटत. माझे आज ऑफिसला तुझ्यामुळं दांडी झाली, सुट्टी झाली. मग आता काय गोळ्या वगैरे खाल्ल्या?
हम्म.
Very nice, very good. आता कसं वाटतंय?
अजून नाही बरं वाटत.
नाही, गोड गोड वाटत नाही?
बंद करा, चला द्या.
नाही, असं नसतंय. एवढं काय लाजायचं त्यात? मग चिमटा काढला दाखवला त्याचा काय यात एवढं काय त्यात दुःख? जे आहे ते आहे. प्रत्येक मला वाटतं नवऱ्याची अशीच अवस्था असणार. असं काय रेकॉर्डिंग केलं तरच दिसणार, नाही तर काय दिसणार नाही. बायकाच्या बारीक खोड्या काढतात
हम्म.
आणि चेहऱ्यावर अशा वाटणार काय आम्ही केलंच नाही.
हम्म.
चला तर मंडळी, गुड नाईट. आता आम्हाला झोपायचं आहे. तब्येत ठीक नाही ना राणी साहेबांची, त्यामुळं. चला, गुड नाईट, thank you.